मित्रांनो, आजच्या एक, अ, रामश्याम मैदान खिडकालीमध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आपला सोन्या आणि त्याच्यासोबत अ, पाखऱ्या एक प्रेक्षणीय बिनजोड आणि त्या बिनजोडमध्ये आपला सोन्या हा विजय झालेला आहे. मित्रांनो, मुंबई बिनजोड म्हणजे एक अ, मुंबई बिनजोडमध्ये एक मोठं नाव म्हणजे आपला खुटारी पनवेलचा सोन्या. हा सोन्या नसला तर कुठून कुठेतरी अ, प्रेक्षकांना असू द्या मजा पण नाही येत आणि नेहमीच आपल्याला चांगले चांगले शर्यती करताना बघायला भेटतं सोन्या, भले हार असो किंवा जीत असो. अ, चला शेटशे बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, शेठ, तुमचा परिचय द्या ना. मागच्या टायमाला फक्त एवढंच अ, अ, बोलले की सोन्या बैलाचे मालक कुठे ना कुठेतरी खूप चांगले आहेत, सगळ्यांशी मैत्रीपूर्ण लढती करतात. आज तुमचा परिचय द्या.
सुनील किसन म्हात्रे, खुटारी.
हा अ, दादा, मागच्या वेळेस पण एक चांगली आपल्याला लढत बघायला भेटलेली बघा. त्या टायमाला कुठे ना कुठेतरी लोकांना तुमचा स्वभाव समजला की आज अ, सोन्याचे मालक कुठे ना कुठेतरी चांगल्या मैत्रीपूर्ण लढती करतात, प्रत्येकाशी एकदम अ, प्रेमाने वागतात आणि आनंद, भले हार असो किंवा जीत असो. काय सांगाल तुम्ही?
खेळ हा मैत्रीपूर्ण झाल्यावरच मजा येतो. नुसते ते रागाराग वादावाद करण्यात मग कोणाला तरी दोघांच्या मेंटॅलिटी वेगळ्या पलीकडे जातात आणि आपण घरी जायला पण वेगळ्या मनस्थितीत असतो. कुठेतरी बाचाबाची झाल्यावर, मैत्रीपूर्ण झाल्यावर तो पण आनंदी जातो, समोरचा पण, आपण पण आनंदीमध्ये जातो.
हम्म. हम्म. अ, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल? आज अ, चांगला पैरा केला तुम्ही.
आजचा गुलाल म्हणजे आपले अजय दादा आहेत कर्जतचे, त्यांनी फोन केला का दादा बैल भेटेल का, तर बड्डे आहे पोरीचा, बरं घेऊन टाका बैल. बरं गेल्या वर्षापासून पाठी लागले ते माझ्या, बैल द्या बैल द्या, पण योग आल्याशिवाय कुठे तरी पेरा पण जुलत नाही.
हम्म. ओके, बरोबर.
आज योग आला त्यांचा, बरं चला बैल द्यावा.
हम्म. अ, मला तर वाटतं ब- अगोदर एकदम सोन्या म्हणजे नॉर्मली शर्यत करायचा, त्याच्यानंतर एकदम टॉपला आला, त्यानंतर कुठून कुठेतरी अं, संघर्षाचा काल आला आणि आता पुन्हा एकदा आपण टॉपला चाललाय. काय सांगाल?
अप अँड डाऊन माणूस झाला किंवा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे, बरोबर आहे.
बरोबर.
बदल प्रत्येकाच्या होणार आहे. माणूस आता लहानपणी जसा दिसतो तसा म्हातारपणी दिसणार नाही.
हम्म.
त्याच्या जसा वय होतं तसं त्याचे बदलत जातं. तसा सोन्याचं पण आता कसा वय चाललंय तसा कधी गती लावतोय, कधी सोडतोय, कधी त्याचा इंटरनल प्रॉब्लेम असा आपल्याला माहित नसतंय. त्याच्यामुळे थोडासा कुठेतरी कमी पण पडतो, कधी कधी त्याचा वेग दाखवतो.
हम्म. आता बघतोय की एकदम चांगला बोलतो, टॉपला बोलतोय, पहिल्याला कुठेतरी प्रॉब्लेम्स नसतील येत. काय सांगाल?
प्रॉब्लेम येतच ना बैलाला. बैलाला म्हणजे गेल्या वर्षी आम्ही काही चुका केल्या होत्या का, आपण कसं आहे म्हणजे आपण पण विचार करतो का बैल ज्या वेळेस मोठ्या पेऱ्यात पळतो त्यावेळेस आपण कुठेतरी दुसरे पेरे असतात त्यांना आपण आता स्वतः मालक किंवा कोण त्याचे घरवाले असतात ते निर्णय घेत नाही. त्या निर्णय घ्यायला पण दहा बारा लोक असतात, त्याचे घरवाले असतात किंवा त्याचे समर्थक असतात, ते सर्व निर्णय घेतात, त्यांना विचारून पेरा करायला लागतो. पण आता मी ठरवलं का कोणी पण येऊ द्या पेरा द्यायचा, म्हणजे कुणाला नाराज करायचं नाही, म्हणजे सर्वांच्या मनात पण बैल बसेल आणि कोण दुःखी पण होणार नाही.
अं, दादा, मला तरी वाटतं आता तुम्ही खूप म्हणजे अप अँड डाऊन बघितलेले आहे, बरेचसे वेळेला असे चांगले चांगले पैरून पण पैरे करून पण तुम्हाला अपयश आलेले आहे. आता मागच्या टायमाला पण आपण बघितलं की अं, अं, खिडकालीच्या सॉरी उसाटण्याच्या मैदानामध्ये मथुर सोबत पण पळालेला, पण शेवटी अ, अपयश आला आणि आता बघतोय की तुम्हाला यशच येत येत चाललंय.
उसरणे
कुठून तरी संघर्षामध्ये तुम्ही काहीतरी शिकत गेलात, काय सांगाल?
कुठेतरी आपला लक फॅक्टर चालू झाल्यावर आपल्याला कसं ना कसं गुलाल भेटतो आणि जेव्हा बॅड लक असतं तर आपल्याला कसं आहे, आम्ही आता त्या दिवशी उसरण्याला जिंकून पण आलो ना, कधी आमचा बैल आयुष्यात कधी देवदगड बाद नव्हता झाला. त्या दिवशी सर्जेशी आपली गाडी झाली, कुणी एकदम नॉर्मली त्याचा पाठीमागचा चाक लागला आणि देवदगड बाद बोलून झाली गाडी, असा विषय.
हम्म. अ, मला तरी वाटतं अ, या मैदानामध्ये आता अ, बघायला गेलं तर उसरण्याच्या मैदानामध्ये बरेच वेळा येतं आणि नेहमीच आपल्याला गुलाल बघायला भेटतं, पण अ, चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये पण अ, कुठेतरी अपयश भेटला. अ, काय सांगाल? कारण का अ, हा हा बोलतात ना की शेवटी अप अँड डाऊन येतच राहतात, पण कुठेतरी खचून नाही जायचं.
अपयश हे यशाची पायरी आहे, त्याच्यामुळे अपयशाला पण आम्ही घाबरत नाही आणि यश आला तरी आम्ही माजत नाही, कारण दोन्ही अपयश आणि यश हे दोन्ही सोबत चालणारे आहेत. त्याच्यामुळे आपण काय हमेशा यशामध्ये राहणार असं नाही आणि हमेशा अपयशामध्ये राहणार असं नाही.
हम्म. अ, आजच्या या गुलालाबद्दल काय सांगाल? कारण का चांगला पा- पायरा केलेला पाखऱ्यासोबत.
गुलाल चांगला झाला कारण आपल्या डेरिवलीच्या पाखरावाल्यांनी त्यांनी जमवली ती गाडी पिस्टनवाल्यांशी भालवाल्यांच्या, तर आपला बैल लपून निघाला होता बैल, चांगली गाडी पळाली ती पण.
हम्म. हम्म. अ, दादा आता सोन्या पलतोय पलतोय, मग कुठं ना कुठं तरी आपल्याला नवीन एक काहीतरी दावणीला आणायला लागेल. सोन्या किती वेळ पळणार आहे? मग आता बऱ्याचशा वेळेला तुम्ही त्याला बोलताय की आज नाही जिंकला तर तुला बसवीन, पण शेवटी मालकासाठी तो पळतोय. जेव्हा हा शब्द मा द्याल तुम्ही त्याला तेव्हा तो जिंकतोय.
कुठेतरी त्याला दम द्यायला लागतंय ना, नाहीतर तो सुट्टी व्यवस्थित करत नाही, थोडासा आलशीपणासारखा सुट्टी करतोय.
हा.
पण आता जोपर्यंत तो जो रुटीनला आलाय, पिकअप लावतोय, राहुल म्हात्रेची पूर्ण मेहनत आहे. पूर्ण दोन टाइम तो त्याला फेऱ्या मारायला नाही, दहा फेऱ्या मारेल, पाच फेऱ्या मारेल, पूर्ण मेहनत राहुल म्हात्रेची आहे त्याच्यावर.
हा. हम्म. अं, दादा मला तर
आमच्या आणि आमच्या जे मॅनेजर आहेत, निरीक्षक आहेत ना, निरीक्षक आमच्या अजय म्हात्रे आहेत, मॅनेजर आमचा नितेश म्हात्रे आहेत, ते दोघे निरीक्षक म्हणजे त्यांचा लक्ष एकदम बारकाईने लक्ष असतं पूर्ण बैलांवर, कुठला बैल पळतोय, कुठला बैल फॉर्मला आहे, कुठला बैल मागे आहे, त्यांचं पूर्ण लक्ष असतं.
हम्म. मग आता तुम्ही काय विचार केलाय? हे सोन्या पण चांगला पळायला लागलाय एकदम, अं, जसं अगोदरच्या आपल्याला जशा प्रेक्षणीय बिनजोड एक एक दोन दोन प्रत्येक मैदानामध्ये बघायला भेटेल, ते आपल्याला बघायला भेटेल का यावेळेस?
आज पण डबल शरद करायचा इच्छा होती, पण रविवारी पेरा दिलेला आहे म्हणून मग तो पेरा कुठेतरी डावलला जाईल म्हणून मग आज दोन केले नाही. आज दोन केले असते परत रविवारी नसतं अकलता आलं, म्हणून मग रविवारी साठी ठेवला आज.
हम्म. बरोबर. अं, कुठं ना कुठं तरी अं, छोट्या मोठ्या शर्यती खेळणारा शेट आज सोन्या मुलं एकदम टॉपच्या शर्यती खेळता आणि मोठ्या मोठ्या शर्यती खेळता, स्वतःला किती भाग्यशाली समजताय तुम्ही?
खूपच त्याने आमचं नाव, आमच्या पूर्ण ग्रुपचं नाव, आमचे विनेश पाटील आहेत, आमचे सर्व सर्व मित्रमंडळी आहेत, त्यांचं पूर्ण नाव खूप वरती नेऊन गेलाय तो.
हम्म.
आणि इन्स्टावर आपण तर इन्स्टावर नाहीच, आमची पोरं आहेत इन्स्टावर, त्यांना त्याची किंमत माहीत आहे किती वरती नेऊन.
हा. अं, मला तर वाटतं आपल्या खुटारी पनवेलची सोन्याची म्हणजे क्रेज घाटापर्यंत गेलेली आहे. कुठून कुठेतरी घाटावर पळत नाही, पण तिथं मग माहित आहे मुंबई बिंजोडला एक अं, मोठं नाव कुठारी पनवेलचं सोन्या आहे.
नक्कीच आम्ही फॉर्च्युनरला गेलो होतो ना, तर आमची गाडी म्हणजे आम्ही अशीच मजा करायला गेलो होतो. मी स्वतः एकटाच गेलो होतो आणि धरायला पण कोण आम्हीच विनेश वगैरे आम्ही स्वतः होतो, धरायला कोणीच नव्हते.
हा. हा.
पण आमच्या हातातून सोन्याने नव्हती तेवढी मस्ती गेली, तो छावा आमच्या हातातून सुटून गेला. एवढी माणसं भारी धरणार होते आमच्या हातात.
वा.
छावाला आम्ही एकटा इथं मानतो, पण ते छावा सुटला यांच्या हातातून. तरी पण ती गाडी आमची सुटून आली, तरी तिथे आमच्या सोन्याचं नाव निघला, कुठारीचा सोन्या आला, तिथं आमची छाती कुठेतरी उंचावली. कारण का बाबा घाटावर पण आमच्या सोन्याचं नाव आहे, म्हणून आम्हाला कुठेतरी अभिमान वाटला सोन्याचा पण.
हा ब- अं, नक्कीच दादा, आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा देतो. अं, बघा खूप सारे असे पैरे झाले, आता पुन्हा एकदा तशाच मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये मोठे मोठे शर्यती सोन्याचे आपल्याला बघायला भेटेल का?
नक्कीच. आता काय आहे, लहानामध्ये पण खेळणार, मोठ्यामध्ये पण खेळणार. कारण आपण जो गेल्या वर्षी चुका केल्या होत्या का कुणाला पेरा द्यायचा नाही, कुणाला द्यायचा, पण आता आम्ही ठरवलं का पेरा सर्व सर्व सर्वांना द्यायचा, मोठा असो बारीक असो. बारीक असला त्याला अंगाची छोटी तुझ्या मापात गाडी जमाव, आम्ही बैल काढू. मोठा असला तर आपण मोठ्या मापात गाडी खेळायची, म्हणजे ज्या टाईपचा बैल असेल त्या हिशोबात आपण गाडी खेळायची.
अं, नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. असाच आनंद घेत राहा, अशाच चांगले चांगले शर्यती करत राहा. धन्यवाद दादा.
धन्यवाद. आणि जो नाव झालाय तुमच्या युट्यूबर लोकांच्या मुळे आमच्या सोन्याचं नाव झालेलं आहे, एवढा फेमस करणारे तुमचा त्याचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
नक्की दादा, हा शब्द तुमचा एक लाख मोलाचा होता. कुठं ना कुठे तुम्ही पण आम्हाला रिस्पेक्ट देता, इज्जत देता, त्यासाठी धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.